प्रत्येक पालक आपल्या मुलांसाठी सुयोग्य असा जोडीदार शोधत असतात आणि त्यासाठीच भंडारी समाज महासंघाने वधूवर मेळावा आयोजित केला होता. दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस star banquet hall, Bhandup west येथे संध्याकाळी पाच ते आठ हा टायमिंग होता. बरीच गर्दी होती, बरेच भंडारी बांधव इथे. भंडारी समाजाचे अध्यक्ष श्री गुरुनाथजी मिठबावकर यांच्या हस्ते या वधूवर मेळाव्याचे उद्घाटन पार पाडण्यात आले.
जमले होते.
श्री गुरुनाथजी मिठबावकर आपल्या भंडारी समाजासाठी नेहमीच काही ना काही उपक्रम राबवत असतात आणि ते यशस्वी पार देखील पाडत असतात. खूप सामाजिक कार्य देखील ते करत असतात.
आपलं या ठिकाणी सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आपल्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत, आपल्या समाजासाठी आणि आपल्या वधूवर पक्षासाठी. या ठिकाणी आपण सगळेजण जमलेलो आहोत आणि आता आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने आपण करत आहोत. या ठिकाणी ज्योती प्रीतम राऊत उपाध्यक्ष, त्यानंतर हर्षदा म्हात्रे प्रमुख पाहुणे, आशुलास मयेकर खजिनदार आणि यामिनी यामिनी व्यवस्थापक या मुख्य व्यवस्थापक आहेत Snehal सुलेटकर. वर्षाचा हेटकरी भंडारी समाज, हेटकरी भंडारी मंडळ जे Dadar मध्ये आहे, त्याला जवळपास एकशे अठरा वर्ष झाली आणि अशा या परंपरा जोपासलेल्या मंडळाचे अध्यक्ष श्री गुरुनाथजी मिठबावकर या ठिकाणी आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. आपलं हे सौभाग्य आहे. त्याचप्रमाणे ते भारतीय जनता पार्टीचे महामंत्री आहेत, ते व्यावसायिक.
सर्वप्रथम भंडारी समाज महासंघ यांनी या ठिकाणी वधूवर मेळावा आयोजित केला, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो. तसेच या मेळाव्यास उपस्थित असलेले इच्छुक वर वधूवर आणि त्यांचे पाल्य पालक यांना पण खूप खूप शुभेच्छा देतो. अशा प्रकारे तुषारजी हे भंडारी महासंघाचे अध्यक्ष आहेत आणि अशा प्रकारे आणि तसेच आमच्या भंडारी मंडळाचे विश्वस्त पण आहेत आणि ते प्रत्येक कार्यक्रम तळमळीने करत असतात.
हे ना दर्शनाच्या इथे लाव ना.
अशा प्रकारे वधूवर मेळावे आतापर्यंत त्यांनी बरेच आयोजित केले आहेत आणि ते सक्सेस करून दाखवलेले आहेत, त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि भंडारी मंडळतर्फे उद्या एक युव युवक आणि युवतींसाठी एक व यशस्वी उद्योग उद्योजक मेळावा आयोजित केलेला आहे आणि त्या ठिकाणी एकदम यशस्वी आतापर्यंत उद्योगात झालेले प्र प्रसाद लाड हे प्रमुख पाहुणे म्हणून हजर राहणार आहेत. तसेच गव्हर्नमेंटचे सर्व अधिकारी त्या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. तरी मी या ठिकाणावर आवाहन करतो की प्रत्येकाने त्या ठिकाणी उपस्थित राहावे. हा मेळावा फक्त भंडारी मंडळाच्या युवता युवक युवतींसाठी नाही तर सर्व समाजातील युवकांसाठी भंडारी मंडळांनी आयोजित केलेला आहे, तर त्यांनी प्रत्येकाने त्याचा लाभ घ्यावा. आणि आज मला सांगायला एक आनंद वाटतो की आज व्यासपीठावरून की आतापर्यंत मुंबईत बऱ्याच ठिकाणी माझी माझे व्यवसाय कन्स्ट्रक्शन चालू होतं, पण भंड भांडूपमध्ये प्रथमच आता दोन बिल्डिंग मला मिळालेल्या आहेत आणि त्या ठिकाणी मी जास्तीत जास्त भंडारी मंडळाच्या लोकांना कमीत कमी दहा ते पंधरा टक्के त्यात मी कन्सेशन देणार आहे, कारण की योजना फक्त भंडारी समाजासाठी असेल. एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra, जय भंडारी.
आपल्याला माहिती असेल की Dadar ला जे हेटकरी भंडारी मंडळ आहे त्याच्या सभागृहामध्ये संपूर्ण भंडारी समाजासाठी विनामूल्य दर महिन्याला वधूवर मेळावा होतो. त्यामध्ये येणाऱ्या सर्व आपल्या बंधू भगिनींची चहा नाश्ता पाण्याची व्यवस्था केली जाते आणि हे सर्व हे आमचे जे प्रमुख पाहुणे या ठिकाणी उपस्थित आहेत, जे गुरुनाथजी मिठबावकर करतात, समाजाचं आपण देणं लागतो, समाजासाठी आपण काहीतरी द्यायला पाहिजे, ह्या एका उदात्त भावनेतून गुरुनाथजी मिठबावकर हे काम करत असतात. आणि आजही आणि आता या क्षणी त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे की या ठिकाणी ज्या दोन प्रकल्पाच्या इमारती उभ्या करतायत त्या इमारतीमध्ये सुद्धा पंधरा ते वीस टक्के बाजारभावापेक्षा कमी दरामध्ये भंडारी समाजाच्या आपल्या बंधू आणि भगिनींना फ्लॅट विकत घेण्यासाठी, राहण्यासाठी ते सहकार्य करणार आहेत. आणि मला वाटतं यासाठी तुम्हाला सर्वजण एक नक्की तुम्हाला या ठिकाणी भेटतील आणि आपला नवीन संसाराचा जी नव आता वधूवर आणि मुली आणि मुली आहेत, वर आहेत, ते आपल्यासाठी आपल्या प्रोजेक्टमध्ये सहभागी होतील आणि तोही आनंद घेतील आपल्यामधून. परंतु सांगण्यासारखं असं आहे की उद्याचा रविवार पण आहे की सर्व समाजामध्ये व्यावसायिक तयार होत आहे, मग आपल्या समाजात व्यावसायिक तयार व्हायला नको का? तर व्हायला पाहिजे. आज आपल्याला सर्वांना कल्पना आहे की जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना माहित आहे की कंपन्यांची परिस्थिती काय आहे, कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये काय प्रकार चालला आहे, मालकांची कशी दादागिरी चाललेली आहे आणि अशा परिस्थितीत जर नोकऱ्या टिकल्या नाही तर संसाराच्या गाडा कसा चालवायचा हाही मोठा प्रश्न आहे. आणि याच्या भविष्याचा वेध घेऊन आमच्या अध्यक्षांनी त्या ठिकाणी उद्याच्या रविवारी हेटकरी सभागृह जे आहे Dadar ला वामनदर्डी पेढेच्या समोरच्या या ठिकाणी, त्या ठिकाणी यशस्वी उद्योजक कसा असावा, तो कसा घडवायचा यासाठी मेळावा घेतलेला आहे. आणि सरकारी दरबारी म्हणजे Maharashtra शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री निधीमधून किंवा पंतप्रधान निधीमधून तो सहायता कशी मिळते, आपल्याला एक सांगू इच्छितो, आपला जे बंधू आहे त्याला पन्नास लाखाचं मुख्यमंत्री निधीमधून व्यवसायासाठी उपल कर्ज उपलब्ध करून देण्यात आलं, पन्नास लाख. आणि ते पण ताबडतोब घेतलं घेतलं फेडायचं नाहीये, त्याला काही टर्म्स आहेत, कंडिशन आहेत. म्हणजे
सर्व मान्यवरांचे हार्दिक स्वागत. आज इकडे हा एवढा भव्य वधूवर मेळावा भरलेला आहे, तर सर्वांचे इकडे स्वागत आहे आणि आजच्या या मेळाव्याचा सर्वांनी चांगला फायदा घ्यावा असं मला वाटतं आणि खरंच सगळ्यांनी आनंदाने याचा फायदा घ्यावा आणि दोन मनांची जुळणी करावी. शेवटी प्रत्येकाची चॉईस आहे आणि प्रत्येकजण आपापल्या परीने हे वधूवर यांचं हे बघणारच आहेत, म्हणजे जे काही पुढल्या नंतर ज्या काही चालू होतात तर मग त्याप्रमाणे सर्वांनी बघायचं आहे. परंतु आज इकडे तुम्हाला प्रत्यक्षात याच्या स्क्रीनवर दाखवलं जाणार आहे, तर त्याचा सर्वांनी जरूर लाभ घ्यावा एवढं मी सांगते.
तर स्क्रीनवर एक एक प्रोफाईल दाखवण्यात येईल. कृपया सर्वांनी आता इथे लक्ष द्या.
F N one zero three, F N एकशे तीन. पुढची प्रोफाईल आहे M N two thirty four.
गाव आहे पेडणे, गोवा. आपण पुढच्या प्रोफाईलकडे वळूयात. Okay.
Star banquet हा हॉल पूर्णपणे खचाखच असा भरलेला होता. चारशेची कपॅसिटी होती, पण I think साडेपाचशेपेक्षा अधिक माणसं इथे उपस्थित होती या मेळाव्यासाठी.
Number M two ninety four. Next profile F N eighty nine. वय ट्वेंटी एट, अठ्ठावीस वर्ष, उंची पाच फूट तीन इंच, शिक्षण बी कॉम.
साठी आपल्या समाजाच्या बंधू भगिनींसाठी नेहमी सदैव पुढे येऊन काम करणारे आमचे निखिल आणि त्यांच्या सौभाग्यवती सौ निखिल गिर गिर किल यांचं नेहमी आम्हाला असं सहकार्य लाभतं, तर त्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. या सर्व कार्यक्रमाला सहकार्य मिळतं ते आज तुमच्या मान्यवरांच्या सहकार्यातून संपन्न होत आहे. आणि तुमच्या सर्वांकडनं शिरशेखर इथे बसले होते, सरांनी सांगितलं आहे की त्यांनी एक असा एक व्यक्त केलं भावना की तुमच्यातून हे जे प्रोफाईल बघतायत याच्यातून जास्तीत जास्त लग्न जमली पाहिजे आणि ती लग्न जमल्याचे फोन आम्हाला आले पाहिजे की आमच्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न जमलं म्हणजे आम्हाला. आणि आमचे गुरुभाईंनी आणखी एक अनाउन्सिंग केलेलं आहे, साखरपुड्यासाठी जर कोणाला हॉल मिळत नसेल तर Dadar मध्ये जवळपासमध्ये कोणाला जर लग्नासाठी किंवा साखरपुड्यासाठी हॉल पाहिजे असेल तर जो हेटकरी भंडारी मंडळाचा एसी हॉल आहे तो पंचवीस टक्के कन्सेशन देऊन त्या ठिकाणी त्यांना आपण सहकार्य करणार आहोत. या आपल्या अध्यक्षांची ह्या ज्या काय पावलं आहेत आपल्या समाजाप्रती त्याला आपण आपण प्रतिसाद सर्वांनी द्यायचा आहे. धन्यवाद.
शॉप आहेत साड्यांचे आणि तुम्ही कधीही यांच्या दुकानात जा, तुम्हाला हवा तितका डिस्काउंट देतात, म्हणजे फक्त भंडारी लोकांना. सुहागन साडी, सुहागन साडीज आणि श्री साई, एक मिनिट तुम्ही, सुहागन साडीज नायगावला आहे, Dadar ईस्ट हिंदमाताच्या बाजूला, आणि श्री साई पण अजून एक आहे दुकान. तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही जर लग्न जमलं तुमचं तर थर्टी पर्सेंट तुम्हाला तिथे साड्यांवर डिस्काउंट मिळेल आमच्यातर्फे.
नेहमी खेळ घेते, त्यामध्ये त्यांचे खूप खूप धन्यवाद मानते, कारण नेहमी ते मला साड्या स्पॉन्सर करतात, ते पण पैठणी साड्या.
मी तुमच्यासमोर बोलणे इतका मोठा नाही, मी एक साधा भांडूपचा एक कार्यकर्ता आहे.
यांच्यातर्फे आयोजित हा वधूवर मेळावा आहे. त्याला काही स्पॉन्सर आपल्याला लाभलेत. हा स्टार बँक्वेट हॉल जिथे आपण हा कार्यक्रम पूर्ण करतोय, संपन्न करतोय, तर यांचे आपण खूप आभारी आहोत स्टार बँक्वेट हॉलचे आणि त्यांच्या ओनरचे, की त्यांनी दरवेळी जेव्हा जेव्हा आपण महासंघातर्फे किंवा भंडारी समाजातर्फे कोणताही कार्यक्रम आपण करतो तर त्यावेळी स्टार बँक्वेट हॉलतर्फे आपल्याला पूर्ण सहकार्य केलं जातं. माडिये सर, तर त्यांना मी विनंती करतो की त्यांनी इथे या स्टेजवरती या आणि आम्ही त्यांचा सत्कार करू इच्छितो. मंगेश कॅटर्सचे ते मालक आहेत आणि स्टार बँक्वेट हॉलचे ओनर. सोशल मीडिया पार्टनर आहेत wow Snehal डॉट अंदा, ज्या आपल्या सोशल मीडिया पार्टनर आहेत. wow Snehal शाल त्यांना प्रदान करतायत. सो सर्वांनी त्यांना आपण धन्यवाद देऊया त्यांच्या सहकार्य. Thank you so much Snehalji. खूप खूप धन्यवाद मंगेशजी. असंच सहकार्य आपल्या सर्वांना पुढेही लाभेल अशी आशा.
वधूवर मेळावा पुढच्या वेळेला घेण्यात येईल त्यावेळेला काही तांत्रिक अडचणीमुळे किंवा कोणत्याही कौटुंबिक कलहामुळे ज्यांचे घटस्फोट झाले असतील अशाही वधूवर मुला मुलींची आपण या ठिकाणी कार्यक्रम घेणार आहोत. अशाही कुटुंबाच्या सहकार्यासाठी हा महासंघ उभा राहणार आहे. आणि आता राष्ट्रगीताने आपण या कार्यक्रमाची सांगता करतोय. आपलं सर्वांच्या सहकार्यातून हा जो कार्यक्रम संपन्न झाला याची गोड बातमी तुम्ही लग्न जमलं असं आम्हाला कळवाल, तसा आम्ही तुम्हाला अपेक्षा व्यक्त करतो तुमच्याकडनं. धन्यवाद.
लागेल तेव्हा तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. हा माझा नंबर आहे, माझी फोटोग्राफीची टीम आहे आणि we have in house photographers. So आम्ही candid, traditional, all types of photography करतो. May it be birthday parties, weddings, corporate events, सगळं करतो.
एक दोनच मिनटं बोलतो मी. सर्वप्रथम सर्वांचे आभार, आपण वेळात वेळ काढून इकडे आलात त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि Dadar हेटकरी भंडारी मंडळ या संस्थेचा मी विश्वस्त आहे. तर कोणाला लग्न जुळल्यावरती जर बोलणी करायची असतील तर कोणत्या हॉटेलमध्ये किंवा शिवाजी पार्क किंवा गार्डनमध्ये न जाता तिकडे आपला हॉल आहे, तिथे आपण येऊन बोलणी करू शकता. फक्त मला आधी इन्फॉर्म करा तुम्ही कधी येणार आहे, तशी तुमची मी व्यवस्था करतो. त्याचबरोबर तो हॉल जो आहे आमचा, तो हॉल पण तुम्हाला पंचवीस टक्के डिस्काउंटही आम्ही देऊ. साखरपुडा, बारसं किंवा छोटे मोठे कार्यक्रम असतील तर. धन्यवाद. जय भंडारी.
मंडळाच्या सर्व बंधू भगिनींना खूप खूप धन्यवाद. तुमच्यामुळे हा कार्यक्रम अगदी यशस्वी झाला. मंडळी, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट करा. अशाच अपडेटसाठी wow Snehal चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय.